नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपली बायको ही मित्राच्या गाडीवर फिरते पाहून मित्रानेच केला मित्राचा खून. लक्ष्मेश्वर मुडलिग येथील अमोघ ढवळेश्वर हा आपली बायको रेणुका हिच्यासह तेथे राहायला आहे. त्यांच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती, परंतु त्यांना अजूनही मूलबाळ झाले नव्हते. अमोघ हा गावातच मोलमजुरी करत असल्याने त्याला दारू पिण्याचे व्यसन लागले होते. त्यामुळे त्याची बायको रेणुका व त्याच्यामध्ये रोजच कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत होती. त्यामुळे रेणुका ही आपल्या माहेरी निघून जात असल्याने तो आपल्या बायकोवर नेहमीच चिडचिड करत होता. त्याची बायको रेणुका ही दिसायला सुंदर असल्याने तो तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. आपल्या बायकोचे कोणाशी तरी अनैतिक संबंध असावेत असे त्याला वाटत होते आणि त्यामध्ये भर घालणारी माहिती त्याला त्याच्या गावातील लोक देत होते. त्याची बायको रेणुका ही तशी मनमोकळ्या स्वभावाची असल्याने ती को कोणीही तिच्याशी सहज बोलले तरी तिचा नवरा हा तिच्यावर संशय घेत होता. ती बाहेर कुठे फिरायला गेली तर ती कोणाच्याही गाडीवर बसून जात होती. बऱ्याच वेळेला ती रस्त्यावरून येत जात असताना कोणी तिला विचारले की, काय वहिनी, बसता का गाडीवर, तुम्हाला सोडतो, तर ती त्याच्या गाडीवर बसत होती. त्यामुळे गावातील तरुणांमध्ये ती चालू असल्याची चर्चा सुरू झाली होती. बोलकी असणे व मनमोकळ्या स्वभावाचे असणे, आनंदी असणे म्हणजे गैर नाही किंवा व्यभिचारीही नाही. पण नीच मनोवृत्तीचे लोक मात्र सहज बोलणाऱ्या महिलेला बदनाम करतात, तिच्याकडे वाईट नजरेने पाहतात, ही वस्तुस्थिती आहे. रेणुकाच्या बाबतीतही तेच घडले. ती मनमोकळ्या स्वभावाची होती, एक संसारिक बाई होती. परंतु तिच्या वर्तनामुळे लोक तिला वाईट चालीची समजू लागले. तसेच तिचा नवरा याला ती बाहेरख्याली स्वभावाची वाटत होती. ती मोबाईलवर कोणाशी बोलत असली तरी त्याला तिचा संशय येत होता. त्यामुळे त्या नवरा बायकोच्या भांडणाला अंतच राहिला नाही. तो तिचे संबंध कुठल्या ना कुठल्या तरुणाबरोबर जोडत होता. त्यामुळे ती त्याच्यावर वैतागलेली असायची. भांडणामध्ये ती त्याच्या मर्दानगीवर बोट ठेवत असल्याने तो आपल्या हातात कोणतीही वस्तू सापडली की त्याने तिला मारहाण करायचा. त्यामुळे तिलाही आता असे वाटू लागले की आपण कोणाबरोबर तरी लफडे करूया, नाहीतरी आपला नवरा संशय तर घेतच असतो.
त्याला लफडे करून आपल्यावर किती लोक मरतात हे त्याला दाखवून देऊया म्हणून ती कोणाच्याही गाडीवर बसून येत जात होती. कोणाबरोबरही ती खुल्लमखुल्ला बोलू लागली. यातूनच ती आता चालूच आहे म्हणून गावातील लोक अनेक तरुण तिच्याशी सलगी करत तिला आपल्या गाडीवर बसवून नेण्याचा प्रयत्न करीत होते. गावातीलच यासीन मोमीन हा अमोघचा मित्र होता. त्यालाही आपल्या मित्राची बायको चालू आहे हे माहीत होते. तोही तिच्यावर नजर ठेवूनच होता. ती कुठे भेटली तर तो तिच्याशी जवळीक साधत बोलण्याचा प्रयत्न करत होता. तो अमोघच्या माघारी त्याच्या घरी जाऊन रेणुकाला वहिनी वहिनी करत तिच्याशी लाडीगोडी लावत गप्पा मारत बसत होता. यासीन हा आपल्या नवऱ्याचा मित्र असल्याचे तिला माहिती होते. त्यामुळे तीही त्याच्याशी संधी साधत जवळीक साधत होती. तो आपल्याशी का बोलतो आहे, आपल्याशी का जवळीकता साधत आहे हे रेणुकाने बरोबर ओळखले होते. त्यामुळे तीही त्याला प्रतिसाद देतच होती. आता त्या दोघांची जवळीकता वाढली होती. यासीन याच संधीचे सोने करण्याच्या विचारात होता. ती कोठे सापडते काय याचा तो विचार करत असताना बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मेश्वर येथून जवळच असणाऱ्या एका गावाला रेणुका जात होती. ती चालत जात असतानाच वाटेत तिला यासीन भेटला. सहज त्याने तिच्याजवळ जात म्हटले, वहिनी बसा गाडीवर, मी सोडतो असे म्हटले व ती त्याच्या गाडीवर बसली. नेमके हे रेणुकाच्या नवऱ्याने पाहिले. त्याला अगोदरच त्या दोघांतनी काहीतरी लफडे आहे हे कळले होते. त्यामुळे आपल्या बायकोला त्याच्या गाडीवर बसलेले बघून तो जास्तच चवताळला. त्याने त्याच्या मागे आपली गाडी लावून पुढे जाऊन त्यांना वाटेतच अडवले. यासीनच्या गाडीच्या आडवी गाडी लावून त्यांना थांबवून तो सरळ आपला मित्र यासीनच्या अंगावर धावला व त्याची कॉलर धरून, तू माझ्या बायकोला घेऊन कुठल्या लॉजवर चालला आहे? तुझे आणि तिचे काय संबंध आहे? असे म्हणत यासीनच्या दोन कानाखाली हाणल्या व त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याला खाली पाडले. त्या दोघांची भांडणे होत असताना रेणुका ही अमोघच्या तावडीतून यासीनला सोडवण्याचा प्रयत्न करीत होती. अमोघने तिला मागे ढकलत तू का याच्या मागे चाललीस असे म्हणत तिलाही मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा यासीन त्याला समजावण्याचा प्रयत्न करू लागला, पण तो काही त्यांचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त त्या दोघांचे लफडे दिसत होते. तो त्या दोघांना म्हणत होता की कधीपासून तुमचे हे लफडे चालू आहे? मला काय येडा समजला काय? असे म्हणत तो पुन्हा यासीनच्या अंगावर मारायला जात होता.
तर कधी आडवी येणाऱ्या बायकोला तो मारत होता. अमोघने त्या दोघांना रंगेहात पकडले होते. ते दोघेही त्याला म्हणत होते की आमचे दोघांचे तसले काही संबंध नाहीत म्हणून त्याला सांगत होते. पण तो म्हणाला, तुमचे तसले काही संबंध नाहीत तर मग तुझ्या गाडीवर माझी बायको कशी? तिला तू कुठे घेऊन चालला होतास? असे म्हणत अमोघने खाली पडलेल्या यासीनच्या पोटावर, मानेवर आणि चेहऱ्यावर आपल्याकडील धारदार चाकूने सपासप वार केले. त्यामुळे त्याच्या अंगातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला व तो यासीनवर वार करत असताना रेणुकाने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता रागाच्या भरात तिच्यावरही त्याने चाकूने वार केले. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली होती. त्याने केलेल्या वारामुळे तिच्या हातातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला होता. हे बघून ती ओरडतच नवऱ्याला शिव्याशाप देत खाली बसली. तोपर्यंत यासीनचा जागेवरच तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर यासीन याचा आपल्या हातून खून झाल्याचे बघून अमोघ हा आपली दुचाकी गाडी घेऊन तिथून पळून गेला. इकडे रस्त्यावर यासीन आणि रेणुका रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे बघून लोकांनी गर्दी केली. कोणीतरी या घटनेची माहिती कुलगोड पोलीस स्टेशनला दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. प्रथम त्यांनी रेणुका हिला तातडीने मुडगली येथील सरकारी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केले. ही घटना लक्ष्मेश्वर जवळून जवळच घडली असल्याने त्या दोघांनाही त्या गावातील लोक ओळखत होते. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना वेळ लागला नाही. या घटनेतील आरोपी कोण आहे आणि ही घटना कोणत्या कारणातून घडली आहे याची माहिती पोलिसांना मिळाली होती. घटनेनंतर आरोपी अमोघ ढवळेश्वर हा पळून गेल्याने त्याच्या शोधासाठी पोलिसांचे एक पथक त्याचा शोध घेत होते. संध्याकाळच्या सुमारास तो गावातीलच एका दारूच्या दुकानात पोलिसांना सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कुलगोड पोलीस स्टेशनला आणून या घटनेची चौकशी केली असता सुरुवातीला तो पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत होता. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला. आपल्या बायकोला आपला मित्र यासीन मोमीन हा त्याच्या गाडीवर बसून कुठेतरी घेऊन चालला होता. त्यातच मला त्या दोघांच्या अनैतिक संबंधाचा संशय आल्याने झालेल्या वादात माझ्या हातून त्याचा खून झाल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. माझी बायको त्याला मारहाण करताना सोडवायला आल्याने तिच्या अंगावरही आपण चाकूने वार केल्याचे त्याने कबूल केले. यासीन मोमीन वय वर्ष अठ्ठावीस याच्या खूनप्रकरणी व रेणुकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अमोघ ढवळेश्वर वय वर्ष अठ्ठावीस याच्या विरोधात विविध कलमानुसार कुलगोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.